नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंडांच्या तावडीतून अद्वैत हा कलाला सोडवतो आणि तो कलावर खूप भडकलेला असतो. ज्या क्षणापासून तुम्हाला भेटली त्या तेव्हापासून तुम्हाला त्रासच देत आली आणि माझ्या घरच्यांच्या भावनांशी खेळत आली. तर कला म्हणते की वा चांदेकर, अगदी मनकवडा आहेस रे, भावनांशी खेळणं वाळूत एखादा किल्ला बांधण्याचा खेळ वाटला का तुला? हवा तसा किल्ला बांधत जायचा, डोलारा उभा करायचा आणि मग एखादी लाट येईन आणि तो कल किल्ला उद्ध्वस्त होईल याची आपण वाट बघायची असा वागतो तू, भावना शून्य. तर अद्वैत सुद्धा रागाने कलाला म्हणतो की उगाच तू अशी भारदस्त बोललीस म्हणजे लगेच तुझा मुद्दा खरं करेक्ट आहे असे होत नसते खरे. तेव्हा कला सुद्धा रागाने म्हणते की अरे चांदेकर, तुझ्यासारखा स्वार्थी आणि अमतलबी मुलगा मी अजून सुद्धा बघितलेला नाही. अरे खोटा तू, खोटी तुझे आश्वासन, सगळे काही खोटे तुझे, आणि म्हणतो की काय मी ग्रेट. अरे ग्रेट माणसंही तुझ्यासारखी असती तर खरंच या जगाचे काही खरे नसते. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं तू काय बोलतेस हे तुझे तुला तरी कळते का? मुद्दा तर बाजूला राहतो आणि त्यातून तो स्वतःची सुटका सुद्धा करून घेत असते. तेव्हा कला सुद्धा म्हणते की काय बोलते हे माझे मला कळते, परंतु त्यामुळेच मी तुझ्यासोबत घरी येत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की चांदेकर म्हणजे कोल्हापूरमधील एक मोठे प्रस्थ आहे, त्यामुळे त्यांचा मान, त्यांचे पद याचा वागताना जरा विचार करत जा. तेव्हा कला म्हणते की हो मला कळते, पण तेवढ्या एका विचारावर मी माझे अख्खे आयुष्य नाही काढू शकत. अरे मला कळते की माणुसकी काय असते, चार लोकांशी काय कसे वागायचे हे सुद्धा मला कळते. तेव्हा अद्वैत लगेच रागाने म्हणतो की आमच्या घरातून कुणाला न सांगता तू इकडे निघून आली होती, मग तेव्हा तुझे विचार कुठे गेले होते? तेव्हा तुला हे सर्व आठवत नव्हते का? तर कला म्हणते की मला हवे ते मी करू शकते. तर अद्वैत म्हणतो की नाही करू शकत, अगोदर तू घरी चल, मग मी सांगतो की तुला काय करणार आहे ते. तेव्हा कला सुद्धा म्हणते की मी नाही येणार आणि हा तर माझा शेवटचा निर्णय सुद्धा आहे असे ठामपणे सांगते. तर लगेच आपले तोंड वळवते आणि रागाने उभी राहते. त्याच वेळेस अद्वैतच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि तो सोहमचा असतो. तर अद्वैत लगेच विचारतो की सोहम, आता आबांची तब्येत कशी आहे? तेव्हा सोहम म्हणतो की अरे आबांना अजून बरे वाटत नाही. तर अद्वैत म्हणतो की एकच सेकंद, आणि तो फोन स्पीकरवर ठेवतो. तेव्हा सोहम सांगत असतो की अरे आबांनी एकच ध्यास लावून धरलेला आहे की आपल्या घरची लक्ष्मी गेली, जोपर्यंत ती घरी येत नाही तोपर्यंत मला बरे वाटणार नाही, त्यामुळे तू काही कर आणि कलावहिनींना लवकरात लवकर शोधून इकडे घेऊन ये. तेव्हा कलाला हे सर्व समजते आणि आबांची तब्येत ही तिच्यामुळे खरंच खूप कठीण झालेली आहे आणि आबांना खूप त्रास होतो हे समजल्यानंतर ती लगेच खाली मान घालून गाडीमध्ये बसते. तेव्हा अद्वैत सोहमला म्हणतो की तू आबांना सांग की खरे सापडली आणि त्यांना सांग की मी प्रॉमिस केल्याप्रमाणे मी तिला घरी घेऊन येतो. ते ऐकून सोहमला खूप आनंद होतो आणि ओके बाय करून तो फोन ठेवतो आणि लगेच तो गाडीत बसून कलाला घरी घेऊन येतो. तर लगेच इकडे सोहम आबांना सांगत असतो की गुड न्यूज आहे, कला वहिनी नक्की सापडली, अद्वैत दादा तर तिला घेऊन येतोय. ते ऐकून तर आबांना खूप आनंद होतो. आबा लगेच रजनीला म्हणतात की अगं देवापुढे साखर ठेव आणि एकशे एक रुपये सुद्धा ठेव, कारण ऐन सणामध्ये असे काहीतरी घडले म्हणून मला असे वाटले की काही अशुभ संकेत आहे की काय, पण नाही तसे आंबाबाई नक्की आपल्या पाठीशी आहे. आबांना खरंच खूप आनंद होतो आणि ते आंबाबाईला हात जोडतात. तर रजनी काही नाही म्हण देवघरात जाते आणि देवापुढे साखर ठेवते. त्यानंतर इकडे अद्वैत हा कलाला घेऊन गाडीतून घरी येत असतो आणि संगीताला तर इकडे कलाची खूप काळजी लागलेली असते, म्हणून ती लगेच अद्वैतच्या मोबाईलवर कॉल करते आणि जावई बापू कला सापडली का असे विचारते. अहो तुमचा फोन सुद्धा आला नाही म्हणून जीव अगदी टांगणीला लागला होता, पण सॉरी मीच तुम्हाला कॉल केला. तेव्हा अद्वैत रागानेच म्हणतो की अहो ती सापडली, माझ्याबरोबरच आहे. तेव्हा संगीताला खूप आनंद होतो आणि अंबाबाई पावली असेच म्हणायचे म्हणून ती लगेच अंबाबाईला हात जोडते. तेव्हा दिनकर म्हणतो की जावई बापू अहो तुमच्या प्रयत्नामुळेच कला सापडली. तेव्हा संगीता म्हणते की जावई बापू तुम्ही कलाकडे फोन द्या, मला तिच्याशी बोलायचे. तेव्हा अद्वैत लगेच कलाकडे फोन देतो. तर संगीता म्हणते की हॅलो. तर कला म्हणते की आई बोल. तर संगीता तिच्यावर रागवते की अगं काय बोल आई, असे कोणी काही करते का आणि अशी न सांगता कुठे गेली होती? काय ग कला का असे करतेस आणि तुझ्या ह्या काळजीने आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले असते तर. तेव्हा कला म्हणते की आई अगं प्लीज असे काही बोलू नको. तर संगीता रडतच म्हणते की अगं मग तुला वागताना हा विचार करता आला नाही का? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगीत तू स्वतःला आवर, कलाला बोलून दे. आणि कलाला म्हणतो की अगं कला बाळा तू बरी आहेस ना, काय झाले होते? अगं बाळा काय झाले होते? आणि मनात असे साचून ठेवायचे नाही, मनातील सांगून मोकळे व्हायचे. मग परत विचारतो की काय झाले ग, तू का घर सोडून गेली होतीस, तू विसरली का सर्व काही? तर कला मात्र काही उत्तर देत नसते. तर अद्वैत तिला म्हणतो की अगं तुझे बाबा तुझ्याशी बोलतात, तुझे लक्ष नाही का? त्यांच्याशी बोल, त्यांना उत्तर दे, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुला घर सोडून जाण्याचे काय कारण होते ते. कला मात्र शांत असते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येत असते. ती रागाने अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तिचे काहीतरी बिनसलेले आहे, ती बोलत सुद्धा नाही. तेव्हा दिनकर विचारतो की जावई बापू मला सांगा कलाला कोणता ताण आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की कसला ताण, आणि तिच्या ह्या अशा वागण्यामुळे तुम्हाला आमच्या घरच्यांना इतका ताण आला त्याचे काय? मग ताण घेण्याचे तिने फक्त एकटीनेच घेतला का? पण नाही, सिरियसली तिच्याशी कोणीतरी बोलायला हवेच, तिला कोणीतरी चांगले शिकवायला हवेच. आणि मला सांगा की एखादी व्यक्ती तुम्हाला प्रश्न विचारत असेल तेव्हा ती व्यक्ती प्रश्न विचारताना असे अनुभवत असते की समोरची व्यक्ती काहीतरी उत्तर देईल, पण नाही, काही जरी झालेले असले, कितीही बिनसले असले, पण घर सोडून जाणे हे ऑप्शन नाही. मी तुम्हाला जनरली सांगतो की तिला कोणीतरी हा शहाणपणा आणि अक्कल शिकवायला हवी. तेव्हा संगीताला सुद्धा अद्वैतचे म्हणणे पडते आणि ती कलाला म्हणते की अगं कला, जावे बापू एकदम बरोबर बोलतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ मी बरोबर आहे हे तुझ्या आईला सुद्धा समजले. तेव्हा अद्वैत संगीता आणि दिनकरला म्हणतो की काही नाही, तिला फक्त लोकांना काळजीत टाकण्यात आवडते. आणि तुम्हाला आठवते का मंगळागौरीच्या दिवशी अशीच ती तडक आतमध्ये निघून गेली होती. तेव्हा कला खूप रडत असते आणि आईला म्हणते की अगं आई जरा ऐकून घे, मी नंतर तुला फोन करते, आत्ता मला तुझ्याशी नाही बोलायचे. तेव्हा संगीता रडतच म्हणते की बरं ठीक आहे आणि फोन ठेवते. त्यानंतर इकडे सरोज सुद्धा खूप रागवलेली असते की एकच नंबरची ती बनलेली आणि खोटारडी मुलगी आहे, अशी कोणती पद्धत झाली हिची घरातून निघून जाण्याची? घरामध्ये प्रत्येकाच्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतात, परंतु कोणी असे उठसूट घर सोडून जात नाही. तिला घरी तर येऊन दे, गाठ मात्र माझ्याशी आहे आता. तेव्हा सरोज सुद्धा खूप भडकलेली असते आणि रोहिणीच्या अगदी मनासारखे होत असते. तेवढ्यात अद्वैत कलाला घेऊन येतो आणि अद्वैत मागून कला सुद्धा येऊन उभी राहते. तर सर्वजण अद्वैत आणि कलाकडे बघत असतात. रजनी आणि आबांना सोहमला तर खूप आनंद होतो, परंतु रोहिणी आणि सरोज यांना तर खूप राग आलेला असतो. तेव्हा सरोज रागाने दरवाजातच कलाजवळ येते आणि रागाने तिचा हात धरून चल असे म्हणून तिला रागानेच धरून ती आबांसमोर लुटून देते. तेव्हा कला खाली पडते. रजनीला सुद्धा सरोजचा खूप राग येतो. रजनी म्हणते की वहिनी अहो काय करतात हे. तेव्हा मात्र राहुलला आणि रोहिणीला तर खूप आनंद होत असतो. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अगं घरातील माणसांना प्रत्येकाला कसा त्रास द्यायचा याचेच काहीतरी कारण तू शोधत असते. तेव्हा कलाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि ती रडतच सरोजकडे बघत असते. तर सरोज लगेच आबांना म्हणते की बघितलेस का आबा, हिला आपल्या घरातील सुख तर बघवतच नाही. जेव्हापासून ही मुलगी घरात आली तेव्हापासून या घरातील शांतता भंग पावली. आता तरी सर्वांना पटते की मी तुम्हाला काय सांगते ते. घरात काही सणवार असले तर हिचे काहीतरी वाकडं असते आणि घरात जर काही शुभ होत असेल तर ते खऱ्यांच्या मुलीला कसे चालेल. कला मात्र बिचारी सर्व काही ऐकून घेत असते आणि खूप रडत असते. तेव्हा कला रडतच आबांकडे बघत असते. तर सरोज ही रागाने म्हणते की ए माझ्याकडे बघ जरा, आणि जो काही माणूस तुझ्या समोर बसलेला आहे तो माणूस कायम तुला पाठिंबा देत आला, प्रत्येक गोष्ट तुझी मान्य करतो, आमच्याशी भांडतात सुद्धा ते, आणि आज त्याच माणसाला तुझ्यामुळे त्रास झाला हे लक्षात घे. काय ग असे कोणते आभाळ तुझ्यावर कोसळले होते म्हणून तू घरातून निघून गेली होतीस. तेव्हा कला रडतच आबांकडे पाहत असते. सरोजचे मात्र आरोप हे सुरूच असतात. सरोज म्हणत असते की अगं आपल्याला जो माणूस पाठिंबा देतो त्याला कसा त्रास होईल हे बघताना तुला मजा येते का? अगं तुमच्या घरात हे सर्व चालत असेल आणि तुमच्या घरात काय चालते हे तर आम्हाला माहितीच आहे. श्रीमंतांची मुलं पटवायची, त्यांच्या घरात लग्न करून जायचे बळजबरीने लग्न करून, आणि दुसरं म्हणजे की जी लोक आपल्याला पाठिंबा देतात आणि त्यांना मग मानसिक त्रास द्यायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेव की आबांना थोडा जरी त्रास झाला तर मी तुझे काय करेन ते बघच. आबांना सुद्धा सरोजच्या या बोलण्याचा खूप राग येत असतो. तर कला सुद्धा आबांकडे बघत असते. तेव्हा श्रीकांत काका म्हणतो की सरोज वहिनी तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, आपल्या घरातील माणसांनीच हिला शेफारून ठेवलेले आहे, तिला तिची लायकी एकदा तर दाखवून द्यायलाच पाहिजे. ती निघून गेली तेव्हा मगाशी आपली परिस्थिती कशी झाली होती. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की अरे श्री आत्ताचे सोड, आपले सोडून दे, परंतु आबांचा मात्र विचार कर, आबांची परिस्थिती मगाशी सुद्धा कशी होती आणि आत्ताच बघ त्यांच्याकडे की त्यांना किती त्रास होतो ते. तेव्हा कला रडतच आबांसमोर हात जोडते आणि आणखीन रडत आणि म्हणते की खरंच आजोबा मी काही एक विचार न करता निघून गेले आणि तुम्हाला त्याचा एकदा माझ्यामुळे परत एकदा त्रास झाला. खरंच आजोबा माझे चुकले, आजोबा मी असे करायला नको होते. आणि पण तर लगेच सरोज रागाने म्हणते की पण काय पण, अजून सुद्धा उत्तर आहेत का तुझ्याकडे? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की आजपर्यंत मी तिची खरंच खूप बाजू घेतली, पण आज आज मात्र तिची चूक आहे. तेव्हा आबा लगेच उठतात आणि कलाला हाताला धरून तिला सुद्धा उभे करतात. तेव्हा सर्वजण तर आबाकडे आश्चर्याने बघत असतात. तर आबा म्हणतात की आता मला बरे वाटते, तेव्हा तुम्ही सर्वजण आपापल्या खोलीमध्ये जा, मला जरा कलाशी बोलायचे. तर सरोज म्हणते की आबा एवढं सर्व होऊन सुद्धा तुम्हाला हिच्याशीच बोलायचे. तेव्हा आबा म्हणतात की मी तुम्हाला एकदा सांगितले की मला कलाशी बोलायचे, तेव्हा आता ही प्रश्न उत्तरे नकोत, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपापल्या रूममध्ये निघून जा. तेव्हा कोणीही एक शब्द बोलत नाही आणि प्रत्येक जण आपापल्या रूममध्ये निघून जातो. त्यावर आबा ही कलाला म्हणतात की ए चल खाली बस. तर कला ही आबांशेजारी बसते. तर आबा विचारतात की अगं कला आत्ता सांग की मला नक्की काय झाले होते, कुणालाच न सांगता तू अशी घरातून का निघून गेली होती. तेव्हा कला मात्र खूप रडत असते आणि कला आपल्या हातात जी अद्वैतची गणपती बाप्पांसमोर इच्छा त्याने त्या चिठ्ठीत लिहिलेली असते, तर ती चिठ्ठी ती आबांच्या हातात देते. तेव्हा ती चिठ्ठी वाचून आबांना तर खूप मोठा धक्का बसतो आणि अद्वैतचा खूप राग येतो आणि अद्वैत असा वागूच कसा शकतो आणि जोराने उठतात, रागानेच अद्वैतला जोराने आवाज देतात की अद्वैत. तेव्हा कला उठते आणि आबांच्या हाताला धरून म्हणते की आजोबा प्लीज शांत व्हा, तुम्ही प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा आबा म्हणतात की अगं पण तुम्हाला हे सांगायला हवे होते, तुम्हाला का सांगितले नाही? अगं तुझी काही चूक नसताना तू स्वतःला त्रास करून घेतला आणि या घरातून बाहेर जायला तू नको होते. तेव्हा कला म्हणते की आजोबा अहो नेहमी मी तुमच्याकडे तक्रार करते, असे व्हायला नको होते. या चिठ्ठीमुळे अनेक प्रश्न माझ्या समोर उभे राहिलेत, त्याची उत्तरं तुमच्याकडे सुद्धा नाहीत हे मला माहिती आहे. ज्या माणसाचा हात धरून मी या घरात आले आणि तो माणूस माझ्याशी पूर्णपणे खोटं वागतो. अगोदर आमच्यामध्ये खूप वाद होत होते, आम्ही भांडणं करायचो, आमच्यात अनेक मतभेद होते, परंतु कुठेतरी थोडासा का होईना अद्वैत बदलला होता. तेव्हा कला आणखीन रडायला लागते. तर आबा म्हणतात की अगं बाळा रडू नकोस. तेव्हा स कला रडतच म्हणते की अहो आबा, कारण सरोज मॅडमला तर पहिल्यापासूनच मी या घरामध्ये सून म्हणून नकोय, पहिल्या दिवसापासून त्या माझा रागराग करतात आणि आजोबा मी या घरात का राहते आणि कोणत्या नात्याने राहते की ज्या घरात मी रोहिणी मॅडम, सरोज मॅडम आणि रजनी मॅडम आणि श्रीकांत काका असे सगळ्यांना हाक मारते, मग ते कोणत्या नात्याने? अहो आबा म्हणजे आपुलकीने हाक मारण्यासाठी आमच्यात तसे कोणतेही नातं झालेलेच नाही. अहो आजोबा मी दररोज प्रयत्न करत राहते की आपल्या आपुलकीच्या नात्याने मी आणि या सर्व नात्यावर कुठल्या नात्याने प्रेम करायचे हा प्रश्न मला पडतो. आबांना वाईट वाटते. आबा म्हणतात की अगं कला बाळा तू असे बोलू नकोस. कला म्हणते की नाही आजोबा, मी तुम्हाला खरंच सांगते की मी खरंच परत येणारच नव्हते. हे ऐकून तर आजोबांना धक्का बसतो आणि कला म्हणते की जेव्हा मला तुमची तब्येत बिघडली हे समजले आणि माझ्यामुळे तुम्हाला परत त्रास झालेला ते मला सहन होणार नाही म्हणून मी परत आले. आणि पुन्हा कला ही आजोबांची माफी मागते. तर आजोबा म्हणतात की अगं बरं झालं की मला त्रास झाला म्हणून. तर कला म्हणते की अहो आजोबा तुम्ही असे का म्हणतात, तुम्हाला काही झालेले आम्हाला कुणाला सहन नाही होणार. तेव्हा आजोबा म्हणतात की अगं घरातील लक्ष्मी अशी न सांगता निघून गेली ते तर मला खरंच सहन झाले नाही. आता फक्त माझ्याकडे एकच पर्याय आहे, तू जा आणि अद्वैतला ताबडतोब येथे आत्ताच्या आत्ता बोलावून घेऊ नये. आता तुमच्याशी दोघांशी सुद्धा बोलून या गोष्टीचा ताबडतोब सोक्षमोक्ष लावला पाहिजे आणि ते पण आत्ताच्या आत्ता. तर कला म्हणते की नाही आजोबा, तुम्हाला आठवते का तुम्ही मला एकदा म्हणला होता बाळा ही लढाई तुझी आहे, मग आता स्वतःलाच मला ती लढाई लढावी लागणार आहे आणि थोडीशी जर मी मध्यस्थी केली तर तुमच्या नातवाला असे वाटते की मी येऊन घरातील सर्वांच्या खोड्यात तुम्हाला येऊन सांगते आणि माझी बाजू थोडीशी पडती झाली तर मी तुमचा आधार घेते, असा त्याचा म्हणण्याचा उद्देश आहे. तेव्हा आबा सुद्धा म्हणतात की त्याला जे वाटते ते वाटून दे, पण आपल्याला माहिती आहे की नक्की काय झाले ते. तेव्हा कला म्हणते की अहो आजोबा, तुमचा नातू बारकाईने ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवतो आणि जर तुम्ही त्याच्याशी बोलतान तर तो पुन्हा माझ्याशी खोटाच वागेल. त्याचे हे खोटे वागण्याचे नाटक मला मात्र नाही चालणार. आता जे काही करायचे असेल ते मी करते, असे बोलून ती डोळ्यातील पाणी सुद्धा पुसते आणि आजोबांना म्हणते की तुम्ही आता आराम करा. म्हणून कला ही आजोबांच्या हाताला धरते आणि त्यांना त्यांच्या रूममध्ये सोडते आणि त्यानंतर ती रूममध्ये येते, कपाट उघडते आणि कपाटातून साडी घेते. तर अद्वैत तिची वाटच बघत असतो आणि विचारतो की काय ग कुठे निघाली? तेव्हा कला म्हणते की बाथरूममध्ये. तेव्हा कला त्यांना पुन्हा विचारते की अरे हा कसला प्रश्न आहे चांदेकर, तुझ्या खोलीतील बाथरूममध्ये जाण्यासाठी मला तुझी परवानगी घ्यावी लागते का? तेव्हा अद्वैत विचारतो की तू अशी तिरकं का बोलते माझ्याशी? कला म्हणते की अरे तुला दिसते ना मी बाथरूममध्ये जाते, मग इतक्या चौकशा तू करू नको आणि ह्या चौकशा करणे आगाऊपणा आहे चांदेकर. तर कला लगेच अद्वैतचा रागच आलेला असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की कोणता आगाऊपणा? तेव्हा कला म्हणते की जाऊन दे, मी तर कशाला तुझ्याशी वाद घालते. म्हणून ती पुन्हा जायला निघते. तर अद्वैत लगेच तिचा हात धरतो आणि कला तर रागाने आपला हात हिसकावून घेते. तर अद्वैत तिला म्हणतो की हे बघ खरे, इथून पुढे तुला कुठेही जायचे असेल तर तू मला विचारून जाशील, मग तू कुठेही जा, बाथरूममध्ये जा, किचनमध्ये जा, मार्केटमध्ये जा, मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही, पण मला हे सर्व कळायला हवे आणि हेच क्लिअर होईल. तेव्हा कला म्हणते की काय रे, तू स्वतःला काय समजतोस? चोवीस तास तुला माझ्यावर नजर ठेवायची, मी कुठे जाते, कधी जाते, केव्हा जाते आणि ही सर्व सूत्र तू तुझ्या हातात ठेवणार आहेस का? त्यामुळे सॉरी चांदेकर, मला हे शक्य नाही, मी सुद्धा एक माणूस आहे, मला सुद्धा भावना आहे. तर अद्वैत म्हणतो की मग आम्ही कोण आहोत? आम्ही सुद्धा माणसंच आहोत. हे बघ खरे, कुठल्याही ऑप्शनला एक इक्वल आणि ॲपोजिट ऑप्शन असते, हे जे काही तू वागलीस ना त्याचेच हे परिणाम आहेत. तेव्हा कला म्हणते की काय रे चांदेकर, तू काय मला ॲक्शनच्या गोष्टी सांगतो, म्हणजे एखादा माणूस जे काही वागतो ते दुसऱ्याच्या वागण्यावर अवलंबून असते, हे तुला मान्य आहे का? म्हणतो की हो मान्य आहे, जे मी मान्य करतो ते अगदी खरे असते. तेव्हा कला हात जोडते आणि सॉरी सर, चुकले माझे, आणि मला विसर पडला होता की अद्वैत चांदेकरपेक्षा परफेक्ट माणूस या जगात दुसरा कोणीच नाही, याचा मला विसर पडला होता. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग कसला डाऊट आहे तुला, आहेस मी परफेक्ट. तेव्हा कला म्हणते की परफेक्ट माणसं अशी वागत नाही. तर अद्वैत तिला रागाने म्हणतो की विषयाची पिसे काढून झालीत का?
आणि मी आहे प्रोफेशनल, मग माझ्या स्वभावानुसार मला माझ्या प्रश्नांची उत्तरही मिळायलाच हवीत. मग नक्की सांग की तू कुठे गेली होती आणि का गेली होती. तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, तुला माहितीच आहे की मी तुझ्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर नाही देणार, कारण मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी बांधलेली नाही. तर अद्वैत विचारतो की का बांधील नाही? कला म्हणते की काय रे, अशी कोणती बंधनं आहेत की मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावी म्हणून. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की अगं तू माझ्या घरात राहते, माझ्या रूममध्ये राहते आणि तू जे काही वागते ना त्याने मला आणि माझ्या घरच्यांना त्रास होतो. त्यांना इतका त्रास होतो तर त्यांची तब्येत सुद्धा खराब होते आणि त्याचा परिणाम माझ्यावर सुद्धा होतो. रात्री अपरात्री तुझ्या मागे मागे तुला फिरायला शोधावे लागते, त्यामुळे आता मला सर्व प्रश्नांची उत्तरही मिळायलाच हवी. तेव्हा कला म्हणते की अच्छा, म्हणजे तुला आणि तुझ्या घरच्यांना त्रास होतो म्हणून तू मला इतके सर्व प्रश्न विचारतोस का? अरे नाही, मला तर असे वाटले होते की तुझ्यात थोडासा तरी बदल झाला म्हणून माझ्या काळजीपोटी तू मला एवढे प्रश्न विचारतो. तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत मनात विचार करतो की ही कधीही कुठेही विषय अशी फरकटत असते आणि तो कलाला पुन्हा म्हणतो, अगं तू इतकी टेन्शन घेऊ नको, मी तुला साधा प्रश्न विचारतो की तू नक्की कुठे होतीस. तेव्हा कला म्हणते की अरे मी देवळात गेले होते. तर क अद्वैत म्हणतो की कशावरून तुझी ही गोष्ट खरी मानायची? तेव्हा कला म्हणते की अरे जर मी तुला देवळाबाहेर भेटले मग मी देवळातच गेले असेल ना. तेव्हा अद्वैत तिला विचारतो की पण इतक्या रात्री तू देवळात का गेली होती? कला म्हणते रे अरे तुझ्यासाठी अरे तुझ्यासाठी प्रार्थना करण्यासाठी मी देवळात गेले होते. अद्वैत विचारतो की माझ्यासाठी का? तर कला म्हणते की अरे तू माझ्याशी इतका चांगला वागतोस, माझी इतकी काळजी घेतो, मग मला असे वाटले की तुझ्यासारखा जोडीदार प्रत्येकाला मिळावा म्हणून मी प्रार्थना करत होते. तेव्हा अद्वैत तिला विचारतो की काय ग, इतका वेळ तू बाहेर राहिलीस त्यामुळे काही परिणाम तुझ्या डोक्यावर तर झाला नाही ना? तेव्हा कला म्हणते की अरे डोक्यावर नाही पण मनावर मात्र नक्कीच घात झाला. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू माझ्याशी नीटच बोल. तर कला म्हणते की अरे तू विचार कर, खरंच तू किती बदलला. आणि जेव्हा माझ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या चोरीस गेल्या होत्या तेव्हा तो हिरोसारखा धावून आला आणि माझ्या मूर्त्या तू परत आणून सुद्धा दिल्या. आणि गेल्या काही दिवसापासून तू माझी किती काळजी घेतो, माझ्याशी किती चांगला वागतो आणि गुंडाशी तर तू चार हात केलेच. मग मला असे वाटले की इतरांना सुद्धा तुझ्यासारखा नवरा मिळायला हवा म्हणून मी प्रार्थना करण्यासाठी देवळात गेले होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता माझी पूर्णपणे खात्री पटली की तुझ्या डोक्यावर नक्की परिणाम झालेला आहे. तेव्हा कला म्हणते की अरे छे छे, उलट अगोदर मी डोक्यावर पडलेले होते पण आता मात्र सुदैवाने अक्कल मात्र माझी ठिकाणावर आली, त्यामुळे आता तू माझी काळजी करू नकोस. आणि कला तेथून निघून जाते. तर अद्वैत विचार करतो की ही नक्की हिला काही वेड तर लागले नाही ना, हिला नक्की माझ्याबद्दल चांगले वाटत होते की ही मला टोमणे मारत होती, नाही ही नावाची खरे आहे, त्यामुळे सरळ वागणे हिच्या रक्तात तर नाही. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा झोपलेला असतो आणि कला त्याच्या शेजारी येऊन झोपते त्याच्या बेडवर. तेव्हा अद्वैत लगेच उठतो आणि काय गं तू येथे कशाला झोपलीस, उठ लगेच. कला म्हणते की अरे ख अद्वैत चांदेकर, मी खरंच खूप दमलेली आहे. अद्वैत म्हणतो की तू तुझ्या जागेवर झोप, हवं तर मी तुझी गादी टाकून देऊ का? तर कला म्हणते की हो, टाक माझी गादी. पर्यंत कला मस्त झोपले तर अद्वैत तिची गादी खाली अंतर म्हणजे टाकतो. तेव्हा कलाला म्हणतो की हे बघ, तुझी गादी खाली टाकलेली आहे. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, राहून राहून मला असे वाटते की मी सुद्धा या बेडवर आरामात झोपू शकते. खूप उशीर झाला, गुड नाईट चांदेकर. आणि ती बेडवरच झोपते. तेव्हा अद्वैतला खूप राग येतो आणि तो विचार करतो की माझ्याच घरात, माझ्याच रूममध्ये, माझ्याच बेडवरती आता राजकारण करायला निघाली. हळूहळू ती सर्व हिसकावून घेईन भांडून भांडून. आता खूप दमलो म्हणून तो डोकं झोडून घेतो आणि खूप वैतागतो सुद्धा. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.